काय चौकशी करण्यात.
काढून देऊ ना.
तिथं सुभाष चाव्या चाव्या कुठे ठेवले?
समोरच आहे.
असं राजीव मला वाटतं जुन्या घरी गेलाय का?
तुला पाहिजे? ओपन दाखव.
टी शर्ट आहेत किती, इनर आहेत किती, बनियन आहेत, ते शोधतायत ते बघा. हे कसं जनतेला नागडं करायचं चाललेलं काम आहे ना, ते बघून घ्या.
आले आले.
इनर किती, बनियन किती, कपडे किती, पदर किती, साड्या किती, कोट किती, शर्ट पॅन्ट किती.
नाही नाही, मेजरमेंट लगेच.
ते काही नाही.
हॉटेल आहे आमचं, ते हॉटेल का हॉटेल हॉटेल आहे त्याच्याने माझ्या नावावर आहे. म्हणजे तळमजला तो वापरतो, पहिला मजला माझ्या नावावर.
एक मला प्रश्न होता की ह्याचं रेंट वगैरे काही नाही, स्वतःच वापरतो.
नाही, स्वतःच्या वापरासाठी हॉटेलचे आमची कामगार राहतात
तसंच घेतो.
किंवा हॉटेलचं सामान वगैरे काय इथं असेल तर माझ्याकडे.
नाही, मी बघितलं सगळं आणि जसं आता तुम्ही बोललात तसंच घेतो. फक्त खात्रीसाठी परत विचारलं की याचं रेंट वगैरे काही नाही.
हो, आता काय स्टेटमेंट नाही ना.
नाही, अजून काही नाही.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांशी मी निष्ठावंत सैनिक म्हणून राहिलेला आहे. ज्या दिवशी मला प्रथम अँटी करप्शन ब्युरोची नोटीस आली त्या दिवसापासून आत्तापर्यंत चौकशीला मी सामोरं जात आहे. त्यांना जी जी माहिती पाहिजे ती माहिती मी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांच्यापर्यंत मी पोचवलेला आहे. आणि मी परत सांगून आलो होतो की आत्ता तुमच्याकडे आलो हा शेवटचा आलो, ह्याच्यापुढे तुमची नोटीस आली, निरोप आला तर मी येणार नाही. त्याच दिवशी वाटलं की लोक माझ्यापर्यंत पोचतील. मला मिळाल्या माहितीप्रमाणे कालपासून ही मंडळी 2 दिवसापासून रत्नागिरीमध्ये आहेत. रत्नागिरीच्या एका हॉटेलमध्ये ते उतरलेत, तिथून माझ्याकडे आज येणार. ह्या सर्व माहिती माझ्यापर्यंत पोचत होती, पोचलेली आहे. आणि मला माझी मानसिकता होती की वे माझ्या घरापर्यंत पोचणार, त्या अपेक्षेप्रमाणे ते आज माझ्या इथं तेलिया इथल्या मूळ घरी आलेले आहेत, जिथं राहतो तिथं आलेले आहेत. एक पथक आहे, इथं एक पथक आहे, नंतर हॉटेलला तिथे माझं छोटंसं हॉटेल तिथं पथक आहे. अशी माझ्यामध्ये 4-1 पथकं या ठिकाणी कारवाईसाठी आलेली आहेत.
मग आज हे पथकं जे आलेले आहेत, आपल्यावर भविष्यात म्हणजे येत्या काही वेळात गुन्हा दाखल होऊ शकतो काय आपल्याला वाटतं?
भाऊ गेला? हां हां, होऊ शकतो. त्यांना कसं सत्ता आहे, त्यामुळे सत्तेच्या अनुषंगाने आम्हाला त्रास देणं हे करू शकतात, करू शकतील सुद्धा, मला नाही माहिती. पण मी दोषी होऊ शकत नाही, कारण मी निर्दोष आहे. कारण मी काय आहे हे मला स्वतःला माहिती आहे, माझ्या कुटुंबाला माहिती आहे, माझ्या लोकांना माहिती आहे आणि माझ्या पक्षाला माहिती आहे. त्यामुळे मी कशालाही घाबरत नाही. तुम्हाला माहिती आहे की सीतेलासुद्धा अग्निपरीक्षा द्यावी लागली, तर मी तर काय, मी माणूसच आहे, तयारी आहे.
आज आपल्यावर ही कारवाई होते, या पाठी तुमचा पक्ष तुमच्या पाठी ठामपणे उभा आहे का?
100% वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मी लाडका सैनिक होतो. त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा मी आज लाडका आणि निष्ठावंत सैनिक आहे. त्यामुळे माझ्या पक्षाचा माझ्यावरती विश्वास आहे आणि माझा पक्षावरती विश्वास आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये माझ्या पाठीशी माझी जनता आणि माझा पक्ष निश्चितपणे आहे, त्याचा मला निश्चितपणे अभिमान आहे.
आज ही कारवाई होते ही नेमकी तुमच्याच अनुषंगाने होते की तुमच्या कुटुंबातल्या लोकांवरही आज कारवाई होते?
हां, आता माझ्या अनुषंगाने माझी पत्नी, माझी मुलं, नाही म्हटलं तर माझे मोठे भाऊ, छोटे भाऊ ह्यांना स्वतःचा थोडाफार त्रास होऊ शकतो ना, होणार ना त्याचा त्रास.
जर समजा आपल्याला गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली तर त्या कारवाईला सामोरं जायला आपल्याला काय?
100% मी याच्या आधीच सांगितलेलं आहे की मी या कारवाईला काय घाबरत नाही, कारण मी कुठचा चूक केलेली नाही आहे, मी कुठं दोषी नाही आहे. त्यामुळे मी निश्चिंत आहे. दिलेल्या प्रत्येक गोष्टीला सामोरं जायची माझी हिंमत परमेश्वराने मला दिलेली आहे.